मीरा भाईंदर महापालिका निवडणुकीत सर्वाधिक नाराजी भाजपमध्ये पाहायला मिळत आहे. नेतृत्वाकडून नाराजांना शांत करण्याचे प्रयत्न सुरू असले तरी अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी कायम ठेवली आहे. काही प्रभागांमध्ये तर भाजपच्या नाराजांनी स्वतंत्र पॅनलही उभे केले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी 113 उमेदवारांनी माघार घेतली असून आता 95 जागांसाठी 435 उमेदवार रिंगणात आहेत. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांच्या विरोधात टीका करत अनेक ज्येष्ठ माजी नगरसेवकांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार नरेंद्र मेहता, जिल्हाध्यक्ष दिलीप जैन आणि वरिष्ठ नेतृत्वाकडून नाराजांची समजूत काढण्याचे प्रयत्न झाले. काही कार्यकर्त्यांनी माघार घेतली, मात्र अनेकांनी फोन बंद ठेवत किंवा घरी न मिळत बंड कायम ठेवले. काही प्रभागांमध्ये भाजपच्या बंडखोरांनी माघार घेतली असली तरी प्रभाग क्रमांक 2, 4, 5, 6, 7, 14, 18, 19 आणि 23 मध्ये बंडखोरी शमवण्यात नेतृत्वाला अपयश आले आहे. काही ठिकाणी माजी नगरसेवक थेट निवडणूक रिंगणात उतरले आहेत. भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांनी जवळपास 90% नाराजांची माघार घेतल्याचा दावा केला असला तरी अनेक प्रभागातील बंडखोरीमुळे भाजपसमोर या निवडणुकीत मोठे अंतर्गत आव्हान उभे राहिले आहे. The police news bureau, Mira Bhayandar.